ते आमच्या महामंडळ 12%च्या व्याजापर्यंतची रक्कम पूर्ण तुम्हाला देणार आहेत. इंटरेस्ट म्हणजे व्याज परत आम्ही देणार आहोत तुम्हाला. अतिमहत्त्वाचं म्हणजे व्याजाची रक्कम ही आपल्याला 5 वर्षापर्यंत आम्ही देणार आहोत आणि तेही आम्ही तुमच्या दर महिन्यात खात्यावरती तुमच्या ट्रान्सफर करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी sagar shirke तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आज आपल्या बरोबर आहेत जिल्हा व्यवस्थापक प्रीती पटेल मॅडम. तर आज आपल्याला प्रीती पटेल मॅडम जी OBC कॅटेगरीसाठी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना 10 लक्षापर्यंतची जी असणारी जी योजना आहे, तर ही योजनेबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आणि OBC कॅटेगरीसाठी असणारी ही एक बिनव्याजी कर्ज योजना आहे. जसं की याच्यामध्ये जो आपण जो कर्ज काढलेला असेल त्याचा जो हप्ता जातो त्या हप्त्याचा जो व्याज आहे ते व्याज परत मिळतं, म्हणजे हे इंटरेस्ट फ्री लोन आहे OBC कॅटेगरीसाठी. तर ही योजना नेमकी काय आहे तर याबद्दल आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत.
आपल्याकडे एक योजना आहे, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, रुपये 10 लक्ष. ह्याचा अर्थ असा आहे की आपला OBC कॅटेगरीमध्ये येणारा युवक उद्योजक जो कोणी असेल त्याला स्वतःचं नवीन स्टार्टअप करायचं आहे किंवा ऑलरेडी व्यवसाय आहे आणि त्याला वाढवायचं आहे, तर आपल्याकडे आपण 10 लाखापर्यंतची कर्ज व्याज परतावा योजना सुरू केली आहे. ह्याच्यामध्ये आपण 1 लाखापासून 10 लाख रुपयेपर्यंतची मागणी करू शकता बँकेकडनं. आता हे बँकेकडे जायच्या आधी आपल्याला सर्वप्रथम shamrav peje महामंडळाच्या वेबसाईट जी आपल्याला दिली गेली आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला नाव नोंदणी करणे अनिवार्य आहे. ह्याच्यामध्ये आपण सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे आपण KYC म्हणतो, थोडक्यात photo, Aadhaar card, PAN card, ration card, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, आपला रहिवाशी दाखला, त्याशिवाय बँकेचं पासबुक आणि इतर कागदपत्र काही असतील तर आपल्याला ते जोडायचे आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये ऑनलाईन, पूर्णपणे ऑनलाईन अर्ज आहे. ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर आपले डॉक्युमेंट्स पडताळणीसाठी आपल्याला कार्यालयामध्ये फिजिकली डॉक्युमेंट्स घेऊन येणं आवश्यक आहे. आपलं अर्ज त्यावेळी जमा केलं जाणार, सगळी कागदपत्र व्यवस्थित असतील तर. त्यानंतर आपली हे कर्ज जे ऑनलाईन पद्धतीने आम्ही स्वीकारलं आहे तेच ऑनलाईन पद्धतीने हे प्रकरण मुंबई मुख्यालय येथे पाठवलं जातं. मुंबई मुख्यालय इथे पाठवल्या गेल्यानंतर आपल्याला एक प्रमाणपत्र दिलं जाणार आहे की आपल्याला या योजनेकरिता 6 महिन्याचे एक व्हॅलिडिटी पिरियड दिला जाणार आहे आपल्या सर्वांना. याचा अर्थ असा आहे की आपल्याला प्रमाणपत्र आम्ही ज्या दिवशी दिलं आहे त्या तारखेपासून विदिन 6 महिन्याच्या आत आपण स्वतः कोणत्याही बँकेत जाऊन कर्ज घेऊ शकताय. आता कोणत्याही बँकेमध्ये आता आपल्याकडे भरपूर बँकेचे प्रकार असतात, म्हणजे काही शेड्यूल बँका असतात, काही नॉन शेड्यूल बँका असतात, काही प्रायव्हेट बँका असतात, काही नॅशनलाइज बँका आहेत. या सर्व बँकांना आपण ह्याच्यामध्ये समाविष्ट केलं आहे. अर्बन बँका, ग्रामीण बँकासुद्धा आपण ह्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळे आपण ठरवायचं आहे की आपल्याला कोणत्या बँकेतून कर्ज भेटू शकतं. आपण ज्या तालुक्यामध्ये, ज्या एरियामध्ये राहत असाल, जिथे आपलं स्वतःचं पहिल्यापासून खातं आहे किंवा तुम्ही जर ऑलरेडी बिझनेस तुमचा चालू आहे आणि तुमचं जर कुठेतरी बिझनेस अकाउंट ऑलरेडी चालू आहे, त्या बँकेमध्ये आपण तिकडे जाऊन त्यांच्याकडे मागणी करू शकता की आम्हाला जर 10 लाख रुपयेपर्यंतची मर्यादामध्ये कर्ज हवं आहे तर आपल्याकडे कोणते कागद जमा करावे लागतील. ही सगळी माहिती आपल्याला स्वतःच्या बँकेमध्ये जाऊन घ्यायची आहे स्वतःहून. आणि बँक ज्यावेळी तुम्हाला जे काही कागदपत्र प्रोव्हाइड करायला सांगते किंवा जे काही कागदपत्र मागते ते तुम्हाला देणे गरजेचे आहे, कारण आपण स्वतः बँकेत जायचं आहे आणि तो कर्ज मंजूर स्वतःहून करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला यासाठी आमच्याकडून मार्गदर्शन मिळू शकेल. जर आपण कोणत्याही बँकेत गेला आहेत आणि त्या बँकेमध्ये जर आपल्याला काही माहिती बँक मॅनेजरनी आमच्या महामंडळाबद्दल जर विचारली आणि आपल्याला नाही सांगण्यात अडचण येत असेल तर आपण आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकावरती आम्हाला थेट संपर्क करून देऊ शकता. आम्ही त्या बँक मॅनेजरशी बोलून ती योजना पूर्णपणे त्यांना समजवू शकतो आणि त्याशिवाय आम्ही तुम्हाला त्याप्रमाणे हे योजना त्यांना कशी राबवायची आहे त्याचं मार्गदर्शन नक्कीच करू.
तर नक्कीच मित्रांनो, OBC कॅटेगरीसाठी असणारी ही एक महत्त्वाची योजना आहे. 10 लाखपर्यंतचे जे योजना आहे, म्हणजे जे पैसे आहेत ते तुम्हाला जर बिनव्याजी मिळणार असतील बँकेकडून तर नक्कीच हे एक फायद्याची योजना आहे. पण मॅडम, माझा एक असा प्रश्न आहे की किती पर्सेंटपर्यंतचा जो व्याज आहे तो व्याज आपल्याला महामंडळ परत करणार आहे? कारण की अतिशय म्हणजे असं म्हणतात की बिझनेस लोन्स खूप महाग असतात, 25-22% पण जातं बिझनेस लोन वगैरे. तर मॅडम, किती टक्क्यापर्यंतचं जे इंटरेस्ट आहे तो महामंडळ आपल्या जे लाभार्थी आहेत त्यांना देत असतं आणि यासाठी ही जी योजना आहे यासाठी वयाची मर्यादा काय आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्नाची मर्यादा काय आहे? कारण की सगळ्यांनाच लोन म्हणजे हे जे प्रकरण आहे ते होत नाहीत, हे पण एक अटी शर्तीमध्ये असतं. तर मॅडम, याबद्दल थोडी माहिती सांगा की किती पर्सेंट पर्यंतचं जे इंटरेस्ट आहे ते महामंडळ लाभार्थ्यांना परत करतं, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
आपण जे 10 लाखापर्यंत कर्ज आपण बँकेकडून जे काही घेणार आहात तर ते 10 लाखाच्या मर्यादेतलं असलेलं कर्ज बँकेवर आहे की बँक किती पर्सेंटेज आकारते. काही बँका 12% घेतं, काही 9% घेतं, काही 15% सुद्धा घेतं. तर ह्यामध्ये आपल्याला मी सांगू इच्छिते की आपण जर 12% व्याजाची मर्यादा जी आहे ते आमचं महामंडळ 12%च्या व्याजापर्यंतची रक्कम पूर्ण तुम्हाला देणार आहेत. इंटरेस्ट म्हणजे व्याज परत आम्ही देणार आहोत तुम्हाला. वरचं जे काही व्याज असेल 13-14% तर ते लाभार्थ्याने स्वतः बॅर करायचं आहे. आणि अतिमहत्त्वाचं म्हणजे व्याजाची रक्कम ही आपल्याला 5 वर्षापर्यंत आम्ही देणार आहोत आणि तेही आम्ही तुमच्या दर महिन्या खात्यावरती तुमच्या ट्रान्सफर करणार आहोत. म्हणजे दर महिना आपण बँक स्टेटमेंट ऑनलाईन अपलोड केल्यानंतर त्या त्या महिन्यात किंवा त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात फार तर आपल्या खात्यावरती इंटरेस्ट जमा असणार आहे आणि हे इंटरेस्ट आपल्या आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे लाभार्थ्याच्या. हा फर्स्ट पॉईंट आहे. दुसरा आपला एक असा पॉईंट आहे की याच्यामध्ये अर्जदाराचे वय हे किमान 18 ते 50 आपण ठेवले आहे. 18 ते 50 वयामध्ये येणाऱ्या प्रत्येक उद्योजक किंवा युवकांनी यासाठी अप्लाय करू शकतात आणि तुम्ही बँकेतून कर्ज घेऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादासुद्धा ठेवण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबांचे उत्पन्न ग्राह्य धरलं जाणार आहे आणि ती उत्पन्नाची मर्यादा आहे 8 लाख रुपये. तर आपण 8 लाख रुपयाच्या मर्यादेत असलेला दाखला आणायचा आहे. यात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जातीचा दाखला आहे आणि उत्पन्नाचा दाखला, या दोन गोष्टी आपल्याला बेअर करायच्या आहेत. इतर सगळी कागदपत्र आपण आपल्या KYCमध्ये असतेच, ती आपण आम्हाला प्रोव्हाइड केल्यानंतर अर्ज दाखल करावे. अर्ज दाखल केल्यानंतर प्रोसिजर आपल्याला सांगितली गेली आहे की प्रकरण मंजूर होतं, म्हणजे आमच्याकडून आम्ही प्रमाणपत्र देणारच आहोत. प्रमाणपत्र दिल्यानंतर आपण बँकेला अप्रोच व्हायचं आहे. बँकेकडे गेल्यानंतर आपल्याला योजनाच्या संदर्भात काही अडचणी उद्भवल्या तर आम्ही त्या ब्रँच मॅनेजरशी योजना त्यांना एक्सप्लेन करू आणि किंवा त्यांना कशाप्रकारे कर्ज ते फेडतील लाभार्थी तेही त्यांना एक्सप्लेन करू आम्ही. त्यामुळे आपलं काम फक्त एवढंच आहे की आपण कर्ज बँकेतनं उचलायचे आहे आणि ते व्यवस्थित परतफेड करायचे आहे 5 वर्ष. तर आपल्याला या महामंडळाकडून दर महिना दर 2 महिन्यांनी तुम्हाला व्याज दर महिना दर 2 महिने किंवा कसेही हे व्याज परत तुम्हाला मिळणारच आहे. ह्याचं आपण नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त अर्ज आपण ऑनलाईन नोंदणी करावे, ज्याची वेबसाईट आपल्याला दिली गेली आहे. त्याशिवाय ऑनलाईन फॉर्म भरताना जर आपल्याला काही अडचणी आल्या तर संपर्क क्रमांक आम्हाला आमचा दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करावा आणि आपण ऑनलाईन अर्ज सादर करावा, हे सगळ्यांना मी आवाहन करत आहे. ह्याच्या.
तर नक्कीच मित्रांनो, OBC कॅटेगरीसाठी असणारी ही जी बिनव्याजी कर्ज योजना आहे 10 लाखापर्यंत, तर याचा फायदा अनेक OBC कॅटेगरीतील युवक तरुण घेऊ शकतात, जेणेकरून त्यांना व्यावसायिक उन्नतीसाठी याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. ही एक बिनव्याजी कर्ज योजना आहे. तुमचं जे व्याज आहे ते तुमच्या खात्यामध्ये परत येतं, महिना किंवा दोन महिन्याने तुमच्या खात्यामध्ये जे व्याज आहे ते परत येतं आणि नक्कीच ह्याचा जो रिपेमेंट आहे ते नक्कीच आपलं कंटिन्यू आहे. हे जे महामंडळ आहे ते आपल्याला करत आहे आणि अनेक लोकांनी याचा फायदा देखील घेतलेला आहे, स्वतःचा व्यवसाय त्यांनी सेटअप केलेला आहे. तर नक्कीच ही जी बिनव्याजी कर्ज योजना आहे याचा अधिकाधिक लोकांनी फायदा घ्यावा आणि अधिकाधिक लोकांनी जे महामंडळ आहे त्याच्याशी संपर्क करून आपलं जे कागदपत्र आहेत ती गोळा करून जमा करून अर्ज करून जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.
असं मी आवाहन करतो. आणि नक्कीच युवा मंच तुमचा आभारी आहे मॅम की तुम्ही ही जी संपूर्ण माहिती आहे ती आम्हाला दिलीत आणि OBC कॅटेगरीसाठी किती महत्त्वाची ही योजना आहे आणि किती गेम चेंजिंग ठरू शकते त्यांच्या व्यावसायिक तसेच युवकांसाठी, तर ही नक्कीच त्यांना एक फायद्याची गोष्ट आहे. आणि नक्कीच मित्रांनो, युवा मंच ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक लोकांपर्यंत, OBC कॅटेगरीतील लोकांपर्यंत ही योजना पोहोचवा, जेणेकरून अधिकाधिक लोकांपर्यंत ही योजना पोहोचेल आणि ते युवक याचा फायदा घेतील आणि नक्कीच OBC समाजातील अनेक युवकांना याचा लाभ होऊ शकेल. मी sagar shirke, युवा मंच प्रतिनिधी, तुमचा आभारी आहे. Thank you, thank you so much.